हो.
बरं डबडं द्या बरं एक.
बर.
बरं येऊ का?
हो.
जरा पेटवायचं आहे थोडं.
बरं बरं चालतं.
एक किलो पोहे द्या बरं.
का नाचलो, कोणतं गाणं होतं रे ते?
काय अं, राया माझ
काळीज चोराल का ए माझ काळीज चोराल का. होय रे, ऐ, आज बी जायचं का?
गपचिप सही कर. ए रंगा.
हा बाय साहेब.
ही त्याच्या सही त्याच्यावर.
ए कर सही इथं.
मी नाही करणार सही.
ए रंगा.
हा बाय साहेब.
सांगा नीट समजावून.
अरे अशी गावातली कुठलीच विहीर नाही तिथं बायासाहेबांनी मड टाकलं नाही. कर मुकाट्यानं सही उगा. बघावं लागतं काय तुझ्याकडे बी मग.
ए रंगा.
हा बाय साहेब.
दाखवायला बाळासाहेबाचा इंगा.
करतोस का नाही सही?
करतो करतो. काल मी विचारायचं विसरूनच गेलो, तुमचं नाव काय?
एक तर मला तुम्ही म्हणू नका, तू म्हण. आणि दुसरी गोष्ट म्हणजे माझं नाव गिरिजा.
गिरिजा, किती सुंदर नाव आहे तुमचं. सॉरी सॉरी तुझं.
मग येणार का गिरिजाला भेटायला आज?
देतो ना काय त्याला लावून हम्म.
काय का नाही.
रंगा.
हा भैया.
तेवढे ते हाटेचे दहा हजार रुपये आले नाहीत ना?
हो आणलेत की.
तेवढे द्या अजय शेटला.
बर बर.
हम्म.
चला की आज तुमच्यासाठी स्पेशल बैठक आहे.
असं आहे का?
सांगा एखादं गाणं तुमच्या आवडीचं.
अहो सख्या माझं काळीज चोराल का, अहो राजा माझं काळीज चोराल का, अहो सख्या माझं काळीज.